दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूज च्या युट्यूब चॅनल ला सबस्क्राईब करा आणि बेल करा गुरु अभ्याकस प्रायव्हेट लिमिटेडतर्फे दोन हजार तेवीसमध्ये स्तरावर मेंटल अरिथमेटिक आणि वैदिक मॅथ्स या विषयांवर स्पर्धा आयोजित करण्यात आलेली होती यामध्ये देशभरातून हजारो विद्यार्थ्यांनी सक्रियपणे सहभाग नोंदवलेला होता नाशिक शहरातील गुरु अभ्याकस अकॅडमीच्या पस्तीस विद्यार्थ्यांनीसुद्धा या परीक्षेत सहभाग नोंदवलेला होता ज्यामध्ये चौतीस विद्यार्थ्यांनी उत्तुंग यश संपादित करून टॉप तीन पाच आणि दहामध्ये विशेष प्रावीण्य मिळवलेलं आहे गुरु अभ्याकसच्या संचालिका शोभा प्रदीप कातकडे यांच्या मार्गदर्शनाखाली चार ते चौदा वर्ष वयोगटातील विद्यार्थ्यांचा या परीक्षेत सहभाग होता शोभा कातकडे यांनी विद्यार्थ्यांच्या मनात गणिताविषयी असणारी भीती गणित सोडवताना येणाऱ्या अडचणी गणिताची आवड निर्माण व्हावी यासाठी प्रयत्न केले आहेत गुरु अभ्याकसच्या माध्यमातून त्यांनी आत्तापर्यंत शेकडो विद्यार्थ्यांना प्रावीण्य देखील मिळवून दिलेलं आहे विद्यार्थ्यांच्या मनात गणिताविषयी ओढ निर्माण व्हावी त्याकरता त्या, त्या विशेष प्रयत्न करत असतात तसेच मुलांना आणि पालकांना प्रोत्साहित करत असतात नमस्कार माझं नाव मिसेस शोभा प्रदीप कातकडे गुर्या बॅकस प्रायव्हेट लिमिटेड यांनी नॅश राष्ट्रीय स्तरावरती एक एक्झाम ऑर्गनाईज केली होती त्यामध्ये आपले पस्तीस मुलं पार्टिसिपेट झालेले होते त्यातील चौतीस मुलांना टॉप थ्रीमध्ये टॉप फाईव्हमध्ये टॉप टेनमध्ये अशा ठिकाणी सिलेक्शन मिळालेले आहे त्यासाठी आपण इथे छोटासा प्राईज डिस्ट्रिब्युशन सेरेमनी मान्यवरांच्या हातून करत आहोत अभ्यास का आणि कोणी करावा सर्वांनाच असा प्रश्न असतो ट्रेंड डे म्हणून अभ्यास करावा की सर्व म्हणून करावा तर तसं नाही अभ्यास साठी चार ते चौदा वर्षाच्या मुलांना आपण घेऊ शकतो अभ्यास मध्ये चार ते चौदाच वर्ष का तर हा ब्रेन डेव्हलपमेंट कोर्स असल्यामुळे ह्या वयाच्या मुलांचा इथे चांगल्या प्रकारे आकलन क्षमता वाढते म्हणजेच कॉन्सन्ट्रेशन पावर चांगली होते तसेच लर्निंग ॲबिलिटी वाढते ह्या सर्व गोष्टी तर त्याचप्रमाणे कॅल्क्युलेशन मॅथमधील कॅल्क्युलेशन ॲडिशन सबस्ट्रॅक्शन मल्टिप्लिकेशन डिव्हिजन स्क्वेअर रूट ह्या सर्व मॅथ कन्सेप्ट इथे क्लिअर होत असतात आणि जर आपल्या ह्या बेसिक मॅथ कन्सेप्ट जर इथे सर्व क्लिअर होत असतील आणि त्याही फ्यू सेकंडमध्ये आपण ऑन अ फिंगर करत असू तर मला नाही वाटत कुठल्याही कॉम्पिटेटिव्ह एक्झाम एक्झाममध्ये आपले मुले मागे पडतील किंवा त्यांना कुठेही काही टाइम लिमिटचा म्हणजे टाईम लिमिट येऊ शकेल त्यासाठी अभ्यास खूप गरजेचा आहे नमस्कार माझं नाव अनुष्का आहे मी एका गुरु अबॅकस अकॅडमीची स्टुडंट आहे माझ्या टीचरांचे नाव शोभा काकडे आहे मा मी सेकंड लेवल नॅशनल कॉम्पिटिशनमध्ये फर्स्ट आली आहे माझे टीचरांनी माझ्यासाठी खूप मेहनत घेतली आणि बाकी स्टुडंटसाठी पण खूप मेहनत घेतली मी खूप आहे ज्याच्याने माझ्या माझे टीचर खूप छान आहे त्यांच्यासारखे मला टीचर भेटलेलं आहे आणि आम्ही एका दिवसाला दहा त्या टीचर आम्हाला एका दिवसाला दहा दहा पेजेस सॉल्व करायला लावायच्या आम्ही टू हंड्रेड टू थ्री हंड्रेड सम्स पर डे आम्ही सम सॉल्व्ह करायचो नमस्कार मी डॉक्टर नम्रता श्लोक तुपसाखरे माझा मुलगा श्लोक तुपसाखरे हा फोर्थ स्टँडर्डमध्ये आहे त्याच्या मॅथ्सची आवड बघून आम्ही अभ्यासच्या क्लासेसच्या शोधात होतो तेव्हा माझ्या एका फ्रेंडनी मला शोभा मॅडमच्या गुरु अभ्यास क्लासेसबद्दल सांगितलं आणि एका महिन्यातच मला त्याच्यामध्ये भरपूर इम्प्रुव्हमेंट जाणवली सुरुवातीला मला वाटलेलं मॅथ्सच्या क्लासेससाठी जाण्यासाठी तो जरा कंटाळा करेल पण मॅडम मैं, मॅडम इतक्या प्रेमाने आणि आत्मीयतेने शिकवतात मुलांना की लगेचच तो उत्साही असायचा की क्लास कधी असतो आणि प्रत्येक मुलाला पर्सनली मॅडम वेळ देतात प्रत्येकासाठी एफर्ट्स घेतात आणि काही डाऊट्स असतील तर ते क्लिअर होईपर्यंत मॅडम त्याच्यासाठी एफर्ट्स घेत असतात आजकालच्या धावपळीच्या हो जगात कॉम्पिटेटिव्ह जगामध्ये आपल्याला आपली मुलं कुठेच मागे पडू नये असं वाटत असतं आणि त्यासाठी अभ्याकस क्लासेस खूप हेल्पफुल आहेत असं मला वाटतं कारण माझ्या मुलांनी नॅशनल लेवल कॉम्पिटिशनमध्ये फिफ्थ रँक मिळवला आणि त्याचं पूर्ण क्रेडिट शुभा मॅडमला फर्स्ट लेवलमध्ये माझ्या मुलीची इम्प्रुव्हमेंट म्हणजे ती छान पद्धतीने कॅ कॅल्क्युलेशन करू लागली पटापट बोटांवर टूल्सच्या साह्याने ती आकडेमोड इतकी पटकन करेल, ती करेल असं मला बिलकुलही वाटलं नव्हतं त्यामुळे मी सेकंड मध्ये आणि त्यानंतर थर्ड लेवलमध्ये तिचं ॲडमिशन घेतलं आणि ती अगदी छान प्रकारे कॅल्क्युलेशन करू लागली गणिताची आकडेमोड म्हणा की बेरीज वजा बाकी त्यानंतर गुराकार या गोष्टी पाडे तयार करणं अगदी मोठ्या मोठ्या संगीतचे पाडे तयार करणं हे अगदी छान पद्धतीने त्यांना शिकवलं जात दरम्यान राष्ट्रीय स्तरावर विद्यार्थ्यांनी मिळवलेल्या उत्तुंग यशाबद्दल सात जानेवारी रोजी नाशिक मधील गुरु अबॅकस अकॅडमीच्या वतीने सत्कार सोहळा या विशेष कार्यक्रमाचे आयोजन केले होते यावेळी दिंडोरी येथील सायन्स कॉलेजचे प्राचार्य डॉक्टर राजेंद्र सांगळे एकनाथ गंभीरे प्रदीप कातकडे आदी मान्यवरांची प्रमुख उपस्थिती होती मान्यवरांच्या हस्ते सर्व विद्यार्थ्यांचा सत्कार या प्रसंगी करण्यात आला या प्रसंगी विद्यार्थी तसेच पालक देखील मोठ्या संख्येनं उपस्थित होते रवी कोटेवार नाशिक न्यूज नाशिक